नमस्कार. आजच्या बोधकथेचं नाव आहे नक्कल म्हणजे अनुकरण नव्हे. सातवीला तनिष हा नकला चांगल्या करायचा. मित्रांच्या बोलण्याच्या लकबी, शिक्षकांच्या बोलण्याच्या लकबी तो सहज करत असे. शिक्षकांना त्याच्यातील हा गुण माहिती होता. त्यामुळे त्याला शिक्षकांनी सांगितले होते की तू नकला चांगल्या करतोस हे ठीक आहे, पण नक्कल करण्यापेक्षा एखाद्या व्यक्तीचे अनुकरण करावे. नक्कल याचा अर्थ म्हणजे एखाद्या व्यक्तीचे हुबेहूब वर्तन, त्यांचे हावभाव जसेच्या जसे व्यक्त करणे होय. पण अनुकरण म्हणजे एखाद्या व्यक्तीतील चांगले गुण स्वतः रुजवून आपला विकास करणे होय. मनी तनिषने शिक्षकांचे हे म्हणणे काही ऐकले नाही. नक्कल करणेच त्याला योग्य वाटले. एकदा शिक्षक दिनाविषयी दिनादिवशी सगळी मुले वेगवेगळ्या वर्गात शिक्षकांचे काम करणार होते. थोडक्यात त्यांना वर्गावर शिक्षकांच्या ऐवजी शिकवण्यासाठी जायचे होते. तनिषही पाच पाचवीच्या वर्गावर शिकवण्यासाठी गेला. त्याला वाटले आपण एखाद्या शिक्षकाची नक्कल करून तास संपवूया. फारसे अवघड काही नाही. असा विश्वास ठेवून तो वर्गावर गेला. विषयाशी निगडित असलेल्या शिक्षकांची त्याने अचूक नक्कल केली. पण शिकवताना त्याला एका विद्यार्थ्याने पाठासंबंधी प्रश्न विचारला. तनिषला केवळ नक्कलच माहिती होती. विचारलेल्या प्रश्नाचे काय उत्तर द्यावे याचा विचारच त्याने केला नव्हता. सगळी मुले हसायला लागली. त्याची थट्टा करू लागली. तात्पर्य, नक्कल करण्यापेक्षा अनुकरण करणे अधिक फायदेशीर ठरू शकते, कारण त्यामुळेच आपल्या व्यक्तिमत्वाचा, बुद्धीचा विकास होऊ शकतो. आजची कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching.